नांदेड जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अपारदर्शक कारभाराच्या निषेधार्थ खेळाडू पालक समन्वय समितीच्या वतीने दिनांक 28 ऑक्टोबर रोजी नांदेड शहरातील श्री गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम समोर समितीचे अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव भुयारे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली.
नांदेड जिल्हा क्रिकेट असोसिएशन मुर्दाबाद! चांगल्या परफॉर्मन्स करणाऱ्या खेळाडूंना न्याय मिळालाच पाहिजे.
आज नांदेड जिल्हा क्रिकेट असोसिएशन अंडर 14ची जी निवड समिती आहे, त्या निवड समितीने दरवर्षी या ठिकाणी 14 वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धा होतात आणि या स्पर्धेतून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनसाठी एक टीम जाते, अंडर 14, अंडर 16, अंडर 19. तर यावर्षी अंडर 14ची जी काही सिलेक्शन कमिटी होती, त्याचे अध्यक्ष होते रतन साडेगावकर, सदस्य मोहम्मद अतर आणि दुसरे सदस्य गिरगावकर, असे त्रिसदस्यीय समिती नांदेड जिल्हा क्रिकेट असोसिएशनने त्या ठिकाणी निवडण्यात आलेली होती. अपेक्षित असं होतं की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन निमंत्रित मॅचेस, 2 दिवसीय टेस्ट मॅचेस त्या ठिकाणी घेतात. त्यांनी सुद्धा ट्रायल घेऊन 100 जरी मुलं आले, 150 जरी आले, तर सुरुवातीला प्राथमिक त्यांची चाचणी घेऊन त्यातून छाननी करून आणि जे चांगले खेळणारे मुलं आहेत त्यांच्यामध्ये 2 दिवसीय टेस्ट मॅचेस घेणं अपेक्षित होतं. परंतु त्यांनी तसं न करता या ठिकाणी T20 म्हणजे 20-20 ओव्हरच्या मॅचेस त्यांनी घेतल्या आणि 20 ओव्हरच्या मॅचेसमध्ये त्या लेकरांना जो आहे परफॉर्म करत असताना सुद्धा इथे पार्सलिटी केली. त्यांच्या मर्जीतील, त्यांच्या जवळचे जे आहेत किंवा काही आर्थिक व्यवहार झालेले जे खेळाडू आहेत त्यांना त्यांनी 4 मॅचेस खेळवले आणि ज्या लेकरांचं परफॉर्मन्स, ज्या खेळाडूंचं परफॉर्मन्स चांगलं होऊ शकतं अशा प्रकारच्या खेळाडूंना त्यांनी फक्त 3च मॅचेस दिलेली आहेत. याच्याशिवाय जी फायनल यादी त्यांनी डिस्प्ले करायला पाहिजे, जसं इंडियाची टीम डिक्लेअर होते तर त्यावेळी BCCIचे जे काही सेक्रेटरी आहेत, निवड समितीचे जे काही प्रमुख आहेत त्यांच्या स्वाक्षरीने ती लिस्ट डिस्प्ले होते किंवा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे जे सेक्रेटरी आहेत त्यांच्या स्वाक्षरीने ते पारदर्शक कारभार होतं. परंतु नांदेड जिल्हा क्रिकेट असोसिएशन जे आहे ते लिस्ट तयार करतात, त्यांच्या खिशामध्ये घेऊन फिरतात. त्या ठिकाणी नांदेड जिल्हा क्रिकेट असोसिएशनला जॉब विचारण्यासाठी कोणत्याही प्रकारचं त्यांचं स्वतंत्र कार्यालय नाही. या स्टेडियम परिसरामध्ये ते निवड समिती राहते, त्यांना विचारलं तर एकतर सांगत नाहीत, तुम्हाला कुठं जायचं जा, काय करायचं करा, आमचं काहीही वाकडं होत नाही, अशा प्रकारची उर्मट भाषा या रतन साडेगावकरांची आहे. या संदर्भात आम्ही मुलांना घेऊन असोसिएशनच्या ज्या अध्यक्ष आहेत किनाळकर सर यांच्याशी चर्चा केली, तक्रार निवारण समितीचे अजय सिंग बिशन यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा केली, त्यांना सविस्तर सांगितलं, त्यांना तक्रारही दिली, तर ते म्हणाले की मीटिंग लावतो, परंतु आता टीम जाणार आहे, अद्यापर्यंत काहीही मीटिंग लावलेली नाही. या सदरील आंदोलनाचं निवेदन सुद्धा आम्ही त्यांना दिलेलं आहे, तरी सुद्धा अद्यापर्यंत या आंदोलनाला ते भेट द्यायची त्यांची मानसिक तयारी नाही. म्हणजे अशा प्रकारची त्यांची जी काही भूमिका आहे, हुकुमशाही प्रवृत्तीची जी काही भूमिका आहे, ती मात्र खेळाडूवर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय करणारी आहे. या ठिकाणी काही खेळाडू असे आहेत, तन्मय पेटकुडे हा या ठिकाणी सर्वाधिक 7 विकेट घेतलेला तो बॉलर आहे, पेस बॉलर आहे, त्याला टीमच्या बाहेर ठेवलेला आहे. आणि ज्यांचे 2 विकेट आहेत, 3 विकेट आहेत आणि त्यांचा ॲव्हरेज कमी आहे, लो परफॉर्मन्स आहे, अशा मुलांना त्यांनी इन केलेलं आहे. कृष्णा स्वामी एक प्लेअर आहे या ठिकाणी, 3 विकेट त्याला आहेत, पण त्याचं ॲव्हरेज खूप चांगला आहे, त्याला टीमच्या बाहेर ठेवलेलं आहे. शाश्वत भुयारेचं त्या ठिकाणी टेस्टच्या दृष्टिकोनातून परफॉर्मन्स खूप चांगला आहे. दुसऱ्या मॅचमध्ये जवळपास 31 बॉल खेळला, तो अर्धा तास पिचवरती आहे. तिसऱ्या मॅचमध्ये 1 तास पिचवरती आहे, 68 बॉल खेळला, not out आहे आणि 24 ओव्हर नंतर त्याला रिटायर करण्यात आलेला आहे. जर 50 ओव्हरच्या, 90 ओव्हरच्या जे मॅचेस घेतला असता तर शाश्वत भुयारेचे या ठिकाणी 50 रन झाले असते किंवा शतकही झालं असतं. अशा प्रकारचं पार्सलिटी या ठिकाणी करण्यात आलेली असल्यामुळे हे आंदोलन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी छेडण्यात आलेले आहे. या संदर्भात रोहित पवारांशी सुद्धा आम्ही हे आंदोलनाचं निवेदन त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडे सुद्धा आम्ही हे तक्रार करणार आहोत आणि तत्काळ या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. पुन्हा एकदा 2 दिवसीय टेस्ट त्यांनी घेतले पाहिजेत आणि 2 दिवसीय टेस्ट घेऊन त्या ठिकाणी ह्या मुलांना, खेळाडूंना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका.
माझा मुलगा सरांच्या या मराठवाडा क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत आहे, सिलेक्शन आहे. त्याचं एका वरचं समजा एका ट्युशन होतं, ट्युशनसुद्धा बंद करून आपण याच्यामध्ये खेळायला लावलेलं आहे. त्याचा चांगला स्कोअर चांगला आहे, 3 विकेट पण आहे त्याची. 2 दिवशी त्या क्रिकेट मॅचमध्ये स्कोअर पण चांगला असताना सुद्धा त्याची जे समजा मानसिकता आहे क्रिकेटबद्दल, त्याला न घेतल्यामुळं किंवा त्याचे जे कुठली कमतरता असली तर पूर्ण चांगले असते तर काही वाटत बी नव्हतं. पण सरांच्या माध्यमातून किंवा आपण इथे सरांच्या याच्यावरती विश्वास ठेवून सर आपण आपली मुलं लावतो, त्यांच्यात करिअर आहे. समजा त्यांच्या करिअरबद्दल जर असं जर काही झालं तर उद्या मुलांचं काय होणार, पुन्हा करिअर त्याचं बरबाद होईल, अशी आमची अपेक्षा आहे. पण त्याच्यामुळं ते असे न होता जे खुल्ला साहेब जे निदर्शनात सर सांगते त्या पद्धतीनं जर झालं तर लेकरांचं.
या बाबतीत दोषी तुम्ही कोणाला देता?
जो दोषी असतील ते आता जे समजा क्रिकेट असोसिएशन आहे जे त्याच्यावर जबाबदार राहणार, दुसरं कोण राहणार? त्याच्यासाठी आपली भूमिका तेच व्यक्त करतो. बाकी
सर, मी 3 विकेट घेतलो 3 मॅचेसमध्ये आणि माझी ॲव्हरेज चांगली आहे, तरी पण ज्याची ॲव्हरेज कमी आहे ना त्याला सिलेक्शन केलं आणि आमचं सिलेक्शन केलं नाही.
काय?
माहिती नाही आता ते आपलं मी आता पहिल्यांदा आलो ना, जे बाकीचे 2-2 वर्षापासून खेळतात त्यांना घ्यायले तर आम्हाला घेत नाही.
तुला
मी आता 1 वर्ष झालं शिकायलो.
स्टार्ट.
मी तन्मय पेटकुले. मी 3 मॅचेस मध्ये 7 विकेट काढलो. माझा ॲव्हरेज पण छान होता, माझी पेस पण छान होती, पण तरी मला संघातून बाहेर काढलेले आहे. त्यांचा परफॉर्मन्स ॲव्हरेज होता, पण तरी त्यांना घेतलेले आहे, पण माझं निवड केलेले नाही.
माझं नाव शाश्वत सदाशिव बिहारे आहे. टेस्ट मॅचेसप्रमाणे माझा स्कोअर आणि परफॉर्मन्स खूप चांगले आहे, तरीही मला घेतले नाही आणि टीममध्ये घेतले.
बाकीच्या खेळाडूंचा कप कसा होता?
बाकीच्या खेळाडूंचा परफॉर्मन्स म्हणजे टेस्ट मॅचेससाठी चांगला न असताना सुद्धा त्यांना घेतले.
माझं नाव मयंक शिवकुमार जयस्वाल आहे आणि आमचे तीन मॅचेस झाले. त्याच्यामध्ये मी दोनदा not out आहे आणि एका मॅचमध्ये 12 आणि एकमध्ये 7 रन आहेत आणि किपिंग पण चांगली केली, ती तीन कॅचेस आहेत, तरी पण मला संघातून घेतलं नाही.
माझे नाव सर्वेश सचिन बंड्यार आहे. मी विकेट किपर बॅट्समन आहे. मला त्यांनी दोन मॅचेस खेळवल्या आहे. दोन मॅचेसमध्ये माझा परफॉर्मन्स चांगला आहे. मी 3 रनआउट आणि एक स्टम्पिंग केली आहे.